Sar kahi tichyasathi या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की पुनीत तिच्याजवळ गेलेला असतो, त्यामुळे निशी भीते आणि त्याला ढकलून देते. हे बघून पुनीत म्हणतो की अगं काय झालं, मी फक्त तब्येतच विचारायला आलेलो. निशी म्हणते की प्लीज तुम्ही जा इथून, मला खूप त्रास होतोय. पुनीत म्हणतो की अगं तू तर व्यवस्थित वाटतेस मला. त्या म्हणाल्या की तुझी तब्येत व्यवस्थित नाही आहे, फक्त बघायला आलेलो, तुला नीरजची फार आठवण येत असेल ना. निशी म्हणते प्लीज तुम्ही जाता का इथून. पुनीत म्हणतो तू पण, मी पण तुझ्या नीरजसारखाच आहे ना, बरं ठीक आहे मी जातो, असं म्हणून तो तिथून निघून जातो. इकडे निशीला खूप काळजी नीरजची वाटत असते आणि दादा खोतांच्या घरी चारूचे आईवडील आलेले असतात. ते त्यांना विचारत असतात. तेव्हा उमा आणि दादा खोत त्यांचा पाहुणचार करून त्यांना साडी देऊन त्यांची ओटी भरतात. हे बघून ते म्हणतात की तुम्ही माझ्यासाठी इतकं करताय, हे खरंच आमचंच भाग्य आहे. हे बघून झाल्यानंतर चारूचे वडील झालात की खरं तर आम्ही तुमचा पाहुणचार केला पाहिजे म्हणून त्यांनी आणलेलं गिफ्ट दादा खोतांना आणि उमाईला देतात. हे दिल्यानंतर दादा म्हणतात की माफ करा, पण या सगळ्याची खरंच काहीच गरज नव्हती. त्यावर ते म्हणतात की गरज कसं नव्हती, तुम्ही आमच्या पोरीला सांभाळून घेतलं हेच आमच्यासाठी खूप आहे. आमची पोरगी तुमच्या घरात येते हे आमचंच नशीब आहे, पण काय करायचं, कुठे तोंड दाखवायला जागा राहिलेली नाही. त्यावर दादा खोत आहे ते बोलतात की तुम्ही काळजी करू नका, सगळं व्यवस्थित होईल. खरं तर तुम्ही आमच्या श्रीनूला तुमची मुलगी दिली आणि आमची मान खाली जाण्यापासून वाचवली, यासाठी आम्हीच तुमचे आभार मानतो, असं म्हणून दादा तिथून त्यांना आपला पाहुणचार करत असतात. थोड्या वेळाने ते तिथून जातात आणि चारूच्या घरी चा श्रीनूच्या घरी गेल्यानंतर ते मंजू आणि बंधू तिथेच असतात. ते बघून त्यांना या या म्हणून हात जोडत असतात. तेव्हा बंधू ओरडून सांगतात की श्रीनू, लाली आत्या सगळेजण बाहेर या, चारू तुझे आईबाबा आलेत, असं म्हटल्यानंतर सगळे बाहेर आले येतात. तेव्हा मंजू म्हणते की दादा एवढा उशिरा का झाला? त्यावर ते म्हणतात की मी मुद्दामच उशीर केला, खरं तर इथे यायचीच इच्छा नव्हती, पण फक्त कार्यक्रम म्हणून आलो आहे मी, मी लगेच इथून जाणार आहे. चारू बाबा आई आलात असं म्हणताना आई चारूची आई रडायला लागते. रडल्यानंतर सगळेजण त्यांना थांबवतात. लाली तेवढ्यात येते आणि म्हणतात आलात तुम्ही, बरं झालं आलात, ह्या पोरीचं तुम्ही आमच्या गळ्यात मारली, असं करून ते त्यांना तिथे तमाशा घालण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यात कांता तिला शांत बसवतो आणि म्हणतो की प्लीज तू शांत बसशील का लाले, तू कधीतरी शांतपणा घे, असं म्हणून ते तिना तिथून निघून जातात. इकडे तिथे लग चारूचे वडील लगेच निघालेले असतात, पण श्रीनू त्यांना थांबवून घेतो आणि म्हणतो की प्लीज तुम्ही थांबा नाही, ते आमच्यासाठी थांबा, असं म्हणून तो त्यांना थांबवून घेतो. ते थांबवून गेल्यानंतर ओवी त्या मुलाला फोन करण्याचा प्रयत्न करत असते, पण तो फोन काही उचलत नाही. तेव्हा तिला कळतं की हा मुलगा आपल्याला फसवून गेलेला आहे आणि याचे आपले पैसे घेऊन फरार झालेला आहे. ओवीला श्रीनूची खूप आठवण येत असते. तिला काय करावं काय नाही हे कळत नसतं, पण तरीसुद्धा ती त्या मुलाचा फोन ट्राय करत असते, पण येत नाही. तो फोन ती काही उचलत नाही. यामुळे तिला फार काळजी वाटते आणि तो ते कंटिन्यू फोन करायचा प्रयत्न करत असते. ती म्हणते की यावेळेस चारूने मला खरंच खूप छान ट्रॅप केले, मी यातून सुटूसुद्धा शकत नाही आणि मी मला काय करावं हे कळतसुद्धा नाही. ओवी फार टेन्शनमध्ये असते. दादा खोत आणि उमा आपल्या घरात असतात. तिथे चारूचे आईवडील त्यांना न्यायला येतात. तेव्हा ते म्हणतात की तुम्ही इथे आलात. तेव्हा ते म्हणतात की तुम्ही लग्नाला येणार नाहीत का? त्यावर ते म्हणतात की तुम्ही जावा पुढे, आम्ही येतो, खरं तर आम्हाला यायची इच्छा नाही, आम्ही त्या लग्नाला येऊ शकत नाही.
ते म्हणतात की असं कसं तुम्ही म्हणताय, तुम्ही तर आमच्या मुलीला आशीर्वाद द्यायला यायलाच पाहिजे. तरीसुद्धा ते नाहीच म्हणत असतात. श्रीनूच्या लग्नाची सगळी तयारी चालू असते तेव्हा सगळेजण मंडपात येतात. श्रीनू आणि चारू मन मंडोळ्या बांधून तयार असतात, पण इकडे ओवीने चिठ्ठी लिहून गायब झालेली असते. ओवी ओवीने चिठ्ठीत लिहिलेलं असतं की मी या घरात अजून ब थांबू शकत नाही, श्रीनूचं आणि चारूचं लग्न मी माझ्या डोळ्यांनी बघू शकत नाही, त्यामुळे मी इथून खूप जाते, तुम्ही काळजी करू नका, मी जिथे कुठे जाईन तिथे व्यवस्थित राहीन, असं म्हणून ती निघून जाते. आणि ती चिठ्ठी उमाच्या हातात लागते. ती रडायला लागते आणि म्हणते की काय केलं पोरीने, कुठे असेल, काय केलं असेल तिने, असं कसं भलतंच झालं. दादा म्हणतात काळजी करू नको, ती खूप समजूतदार मुलगी आहे, असं वेडवाकडं पाऊल उचलणार नाही. तेवढ्यात बंधू आणि मंजू तिथे येतात आणि त्यांना हे सगळं कळतं. तीसुद्धा त्यांना डो त्यांच्या डोळ्यात पाणी येतं आणि म्हणते की ओवी असं काहीच करणार नाही म्हणून. दादा म्हणतात की नाही, आम्ही ब शोधतो तिला, पण तुम्ही तिकडे लग्नाची तयारी करा असं म्हणून ते त्यांना पाठवून देतात. तिकडे सगळ्या लग्नाच्या विधी चालू असताना चारू पंडितच्या कानात जाऊन बोलते की फटाफट करा हे सगळं, मला त्रास होतो, तुम्हाला कळत नाही आहे का लवकर लवकर करायचं, असं म्हणून ते मुलीच्या आईवडिलांना बोलवतात. तेव्हा लाली म्हणतात गेली कुठं, यायचं कळत नाही का? तेवढ्यात ते येतात. आल्यानंतर ते आपल्या पाटावर बसतात आणि विधी करायला चालू होतं. इथं श्रीनूला कळतं की ओवी गायब आहे. सगळा विधी चालू असताना तो म्हणतो की मला थांब चारू, मला ओवीला शोधायला गेलं पाहिजे. त्याला ओवीची आठवण येते. हे सगळं चालू असताना ओवीला मोठाच धक्का बसतो आणि ती श्रीनूकडे बघत बसते. श्रीनूने लग्न थांबवल्यामुळे सगळेजण तिथे शॉक होतात आणि ते त्याच्याकडे बघायला लागतात. तिकडे श चारू ओवीला शोधण्यासाठी शोधाशोध चालू झालेली असते आणि श्रीनूसुद्धा लग्न थांबवून बसलेला असतो. आणि इथे सारं काही तिच्यासाठीचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.